सुंठेला कोकणी वारा ग, सुंठेला कोकणी वारा, टिंग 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 टिंग. पाहिजे अंगण मातीच दारा, अंगण मातीच दारा, टिंग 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 टिंग. तर मित्रांनो, आपलं चोप काढण्याचं काम सुरू आहे आणि इकडे अर्धा चोप काढला आहे. एक चोप काढल्यावर जर थोडा गुळगुळीतपणा आला आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल कोलगेणे आपल्या कोकणवारीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दिवाळी चालू आहे आणि पहिल्या दिवशी दिवाळीच्या पहाटेला आपण गणपतीपुळ्याचा व्हिडिओ केला. त्यानंतर आपण महालाला गेलो आणि काल भाऊबीज होती, भाऊबीजसाठी सगळ्या बहिणींकडे भाऊबीजला गेलो आणि आज भाऊबीजनंतर दुसरा दिवस सुंदर अशी सकाळ या ठिकाणी झालेली आहे. सुंदर सकाळ झालेली आहे. आणि मित्रांनो, कोकणात प्रत्येकाच्या दारात अंगण असतं आणि हे अंगण खोदून चांगलं असं तयार करावं लागतं, कारण भातशेतीच्या कामांना मग सुरुवात होत असते आणि या थोड्याच दिवसात आपली भातशेती कापणीला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी महत्त्वाचं लागणार आहे ते अंगण. तर आमच्या दारातसुद्धा भलं मोठं अंगण आहे आणि तर ते करायला आम्ही इथे घेतो आहे. म्हणजे कालपासूनच त्याला सुरुवात झाली. काल दुपारनंतर ते खोदून ठेवलेलं होतं आणि आज दुसरा दिवस आहे. तर आज सकाळी व्यवस्थित सारखं करून या ठिकाणी आता एक चोप काढलेला आहे आणि त्यावरती मुरम वगैरे टाकलेला आहे. मुरम म्हणजे काय ते मी तुम्हाला दाखवतो. तर लाल माती जी असते कोकणातली त्याला बुरम असं म्हणतात, तर तो इकडे टाकलेला आहे आणि सर्व काम सुरू आहे. तर मी आत्ताच आलो आणि आता आपण थोडीफार मदत घरच्या मंडळींना करणार आहे. तर या कामामध्ये इथे सर्व आहे, आई आहे, बाबा आहेत, काका काकी, चौघंजण आहे आणि आता मी आलो आहे आणि आता इकडे थोड्याच वेळात शेणकोला द्यायला सुरुवात होणार आहे. तर अंगण करताना कशा पद्धतीने अंगण केलं जातं हे आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करून शेअर करा. आई आहे आणि इकडे काकी आहे, दोघंही इकडे मुरम टाकण्याचं काम करतायत. तर हे बघा, हे अंगण काळी माती होती संपूर्ण, त्या काळ्या मातीवरती लाल मातीचा थर लावलेला, म्हणजे मुरम टाकलेला आहे इकडे. आणि इकडे शेणकोला देण्यासाठी शेण पाणी वगैरे आणून ठेवलेलं आहे. तर सर्व इकडे काम चालू आहे.
हे शेणा घालून दे. आंबील कसली भितर?
ते धर्मातला आधी खाली कर, तो धुवा यावा घरी
हा?
तर मित्रांनो, इकडे मुरम टाकून झाला आणि आता या मुरमावरती शेणकोला दिला जाईल. तर इकडे आई बघा शेण काळवून घेते, म्हणजे शेण पातळ करावं लागतं आणि ते पाणी यावरती शिंपडावं लागतं आणि मग तो शेणकोला देऊन झाला की त्यावरती एक चोप काढावा लागतो. आणि इकडे आता सायली आले आणि हे बघा, हे चोपणं म्हणतात त्याला. तर या चोपण्याने तो चोप काढला जातो मस्तपैकी आणि मग अंगण हे गुळगुळीत तयार होतं. आणि इकडे आता आमची आजी आले, बघते कसं कितपत काम झालंय काय.
कुठे गेली?
कामाला.
कुठे?
ते आवय काय?
कमाल काय?
ए. ए. आवय?
तिकडे गेली काय? कमाल आहे.
देऊ काय? वस्तू?
वर बांधली वर. खालनं पाणी आणि येत असतं तर केवढ्यात पडला असता? या तरी पुरणार आहे. तर एवढे लांब घेतलास.
मित्रांनो नमस्कार, आज आम्ही आमच्या दारातलं अंगण करतोय आणि इकडे आता शेणकोला द्यायला तिकडून सुरुवात झाली आणि आता इकडे शेवट होतोय. थोड्याच वेळात शेणकोला आपला देऊन पूर्ण होईल. आणि इथे आजी आली आहे, बघतायत किती काम करतायत कसे काय. तर आजी आमची बघा, ही आमची आजी आहे बसले. आजीला विचारूया, आजी इथलं का करतात?
माती येते म्हणून.
आणि आणि कशाला?
आणि चांगला दारात अंगणात ह्या.
हां. तर मित्रांनो, कसं माहिती आहे, कोकणात जे प्रत्येकाच्या दारात तुम्हाला मातीचं अंगण दिसेल, कारण या अंगणाला सारवल्यानंतर एक वेगळा नवीन लूक येतो आणि ते मी तुम्हाला नंतर दाखवीनच. तर आता आपल्या इकडे शेणकोला झाला की आपण पहिला चोप काढून घेणार आहे. तर चोप कसा काढला जातो ते पण तुम्हाला दाखवतो. आणि अंगणाशिवाय कोकणात माझ्या घराला घरपण येत नाही, कारण समोर जर अंगण असेल तर ते भारी वाटतं, एकदम भारी. शैली इकडे बघ, मी घेऊ इकडून. तर मित्रांनो, आता इकडे शेणकोला देण्याचा शेवट होतो इथे कोपऱ्यावरती. आणि हा शेणकोला का दिला जातो, तर जी आपली जमीन असते ती व्यवस्थित बसावी यासाठी शेणकोला दिला जातो. शेण आणि माती मिक्स झाल्यावरती ती जमीन व्यवस्थित बसते, म्हणून हा शेणकोला दिला जातो. आणि आता इकडे शेणकोला झाला की लगेच आम्ही चोप काढायला घेणार आहे. चोप कसा काढतात ते बघूया. तर मित्रांनो, आपलं चोप काढण्याचं काम सुरू आहे आणि इकडे अर्धा चोप काढला आहे. एक चोप काढल्यावर जर थोडा गुळगुळीतपणा आला आहे. आणि इकडे बघा, इकडे अर्धा काढायचा आहे. तर महत्त्वाचं असतं म्हणजे चोपाचं काम, कारण हे काम करताना खूप दमायला होतं, थकायला होतं. आणि चोप जेवढे आपण चोप जास्त काढू तेवढं हे अंगण गुळगुळीत होणार होतं, त्याच्यामुळे चोप महत्त्वाचा असतो. तर आत्ता आपण पहिला चोप काढतो, यानंतर दुसरा, तिसरा, चौथा असे चार एक चोप काढून मग आपलं अंगण पूर्णपणे तयार होईल. इकडे अर्धा चोप झाला आहे, थोडा बसलो आहे, पाणी वगैरे घेतलं आहे आणि त्यानंतर आता आपण इकडचा अर्धा जो बाकी आहे ना तो सुरू करणार आहे. आणि मग तो झाला की एक चोप आपला पूर्ण होईल.
हा ये, येऊ दे, येऊ दे. तर मित्रांनो, आपण चोप काढायला घेतला, तिकडून सुरुवात केली. आपण आडवा चोप काढलेला आहे असा, इकडून तिकडे, म्हणजे इकडून तिकडे, आणि तिकडून सुरुवात करून इकडे तुळशीच्या इकडे कोपऱ्यात त्याचा एंड केलेला आहे. आणि एक चोप आपला पूर्ण झाला आहे, त्याच्यामुळे साधारण लेवल आले. अजून आता दुसरा चोप काका काढणार आहे. आता मी चाल मला, कारण मला जायचं आहे कामावरती, तर काका दुसरा चोप काढणार आहे, त्याच्यामुळे आणखीन या अंगणाला चांगलं हे येईल. तर काका इथे आहेत, हे बघा पेज पित आहेत. सकाळ सकाळ तांदळाची पेज छान असते, तर ते पेज पित आहेत. तर आता मी पण न्याहारी करतो आणि कामावरती जातो. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. तर तुम्हाला आमचं हे अंगण करतानाची व्हिडिओ कशी वाटते हे मला सांगा. तुम्ही जर बाहेरगावी असाल तर तुम्हालासुद्धा तुमच्या दारातल्या अंगणाची नक्कीच आठवण येईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू तुमच्या मनोरंजनासाठी नवीन काहीतरी घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी. निसर्गरम्य सुंदर आमचं कोकण आणि दारी असावं मातीचं अंगण.